मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा शानदार विजय. 17 पैकी 17 जागांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचा दणकेबाज विजय. शिंदे गटाच्या 12 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त, तर भाजपचे 5 उमेदवार अखेर गेले पळून. मित्रांनो, आलाय नवीन ट्विस्ट या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. उद्धव ठाकरेंची शिवसेना अखेर सर्वांना पडली भारी. बघूया पुढच्या 2 मिनिटांमध्ये महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं काही नसताना सर्वात मोठा बॅलेट पेपरवरती झालेला मोठा विजय. ईव्हीएम नसताना उद्धव ठाकरे चमकतात, मात्र ईव्हीएम आल्यानंतर भाजप चमकते. नेमकं काय आहे महाराष्ट्राचं राजकारण? मित्रांनो, पुढील काही महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत आहेत. त्यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, तशाच प्रकारे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका महाराष्ट्रात पार पडणार आहेत. यामुळे ही शिवसेना प्रमुखांची शिवसेना असलेली ठाकरेंची शिवसेना या निवडणुकीत खूप मोठ्या यशाच्या शिखरावरती पोहोचलेली आहे. या निवडणुकीत झालेल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दमदार विजय. 17 पैकी 17 जागांवरती ठाकरेंची शिवसेना जिंकलेली आहे. 12 जागांवरती शिंदेगटाचा दारुण पराभव, तर भाजपचा 5 जागांवरती दारुण पराभव झाला आहे. पराभव झाल्याबरोबर इथून तिथले उमेदवार पळून गेल्याची ही चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्याची सगळ्यांना पाहायला मिळते. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजप तसेच शिंदेगटाला भारी पडतील ही शक्यता सध्या सगळीकडून वर्तवली जात आहे. मित्रांनो, तर ही पोटनिवडणूक कुठली आहे? तर पोटनिवडणूक आहे नंदुरबार जिल्ह्यातील जळगाव, नाशिक, नंदुरबार, पालघर या जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये हा ठाकरेंचा विजय दणकेबाज म्हटला जात आहे. यामुळे उद्धव ठाकरेंना हरवणं आता भाजपला शक्य नाही का हे म्हणावं लागेल. परंतु ईव्हीएम आणि बॅलेट पेपरवरती दोन्ही निवडणुका झाल्याने ईव्हीएमचा ठाकरेंना फायदा होत नाही, परंतु बॅलेटचा मात्र उद्धव ठाकरेंना खूप मोठा फायदा होतो हे यावरून पुन्हा एकदा निष्पन्न झालं आहे. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा ईव्हीएमवरती निवडणूक व्हाव्यात की सर्व निवडणुका पुन्हा बॅलेट पेपरवरती व्हाव्यात, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा होईल चळवळ सुरू, ती म्हणजे बॅलेट पेपरवरची. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायला पुढील 2 मिनिटांमध्ये खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.